ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 9, ऑडिओ क्रमांक 14.
भगवंतांची भक्ती करून भक्त परमेश्वराशी ऐक्य प्राप्त करून घेऊ शकतो ही भगवंतांनी सांगितलेली गोष्ट ज्ञानदेव विविध अंगांनी व दृष्टांतांनी स्पष्ट करून सांगत आहेत. भगवंतांची भक्ती कोणकोणत्या भावाने करता येते ते आता स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेवानी जाती व्यक्ती पडे बिंदुले असं म्हणून भगवत स्वरूपात सर्व गोष्टी कशा एकंकार होऊन जातात ते स्पष्ट केलं. भगवंतांशी ऐक्य प्राप्त करून घेण्यासाठी केवळ भक्तीच हवी. इतर जाती, कुळ, वर्ण हे सर्व अप्रमाण आहे. हा विषय भगवंतांनी मांडला, त्याचे ज्ञानदेवाने स्पष्टीकरण केले. आता मूळ श्लोकात आधार नसतानाही त्यांनी भक्त कोणकोणत्या भावाने भक्ती करू शकतो त्याची चर्चा केलेली आहे. या सर्व चर्चेला भागवत व नारद भक्ती सूत्र यांचा आधार आहे. ज्ञानदेव सांगत आहेत की भगवंतांची भक्ती महत्वाची आहे. कोणता तरी एक भाव धरून ती केली पाहिजे.
स्वामी 875व्या अभंगचरणात सांगतात, कोणे मिशे चित्त रिघो माझे ठाई, मद्रुपते होई आपोआप.
कोणतेही निमित्त पकडून एकदा चित्त भगवंतांकडे कसं लागेल ते पाहावं. एकदा चित्त भगवंतांच्याकडे लागलं की ते भगवत स्वरूपच होईल. हे स्पष्ट करण्याकरता त्यांनी एक छान दृष्टांत दिलेला आहे. परिसाचा दगड फोडण्याकरता जर लोखंडाचा घन वापरला तर परिसाचा स्पर्श होताच तो घन सोन्याचा होऊन जाईल. परिसाशी संपर्क येणं ही गोष्ट महत्वाची. तसेच कोणताही भाव घेऊन भगवंतांच्या संपर्कात येणं ही गोष्ट महत्वाची. नारदांनी भक्तिसूत्रात भक्तीचे 11 प्रकार सांगितलेले आहेत. गुणमहात्म्यासक्ती, रूपासक्ती, पूजासक्ती, स्मरणासक्ती, दासासक्ती, सख्यासक्ती, कांतासक्ती, वात्सल्यासक्ती, आत्मनिवेदनासक्ती, तन्मयतासक्ती आणि परमविरहासक्ती. ज्याचा जसा भगवंताकडे बघण्याचा भाव असेल तसे त्या भक्तीला नाव मिळेल. कोणी भगवंतांच्या गुणावर लुब्ध होईल तर कोणी रूपाला भुलेल. कोणाला देवाची पूजा अर्चा करण्यात तन्मयता प्राप्त होईल तर कोणी अखंड चिंतन करेल. कोणाला सेवक भाव प्रिय वाटेल तर कोणाला सख्य भाव प्रिय वाटेल. कोणी गोपींसारखी कांता भक्ती करेल तर कोणी वात्सल्य भक्ती करेल.
कोणाला आत्मनिवेदन करायला आवडेल तर कोणाला परमविरहात कृतार्थता वाटेल. प्रत्येक जण आपल्या प्रकृती धर्माप्रमाणे भगवंतांची भक्ती करेल, पण आहेत ते सर्व भगवंतांचेच भक्त, त्यात काही भेदभाव करता येणार नाही. ज्ञानदेवाने भगवंताला प्राप्त करून घेणारे भक्त कोण होऊन गेले त्यांची उदाहरणं दिलेली आहेत. गोपी भगवंतांची कांता सक्तीनं एकरूप झाल्या. कंस व शिशुपाल यांची विरोधी भक्ती होती. ते भगवंताला शत्रू मानित होते व शत्रू म्हणून तरी का होईना त्याचे अखंड चिंतन करत होते. त्यांनी वैराचे निमित्त करून भगवत प्राप्ती करून घेतली. यादव नातेसंबंधाने भगवंताला प्राप्त झाले. वसुदेव, देवकी अथवा नंद यशोदा यांनी वात्सल्य भक्ती केली, भगवंताला पुत्र मानलं. नारद, ध्रुव, अक्रूर, शुक, सनतकुमार हे भक्तीच्याच योगे भगवंतांना प्राप्त झाले. प्रत्येकाचा भगवंतांच्या विषयीचा भाव वेगवेगळा होता.
कोणकोणत्या भावाने भक्ती करता येते हे उदाहरणासहित स्पष्ट केल्यानंतर पुढे ज्ञानदेवांनी त्याचं सार सांगितलं आहे.
भक्तीच्या मार्गात सर्व जातीपातीचे लोक किंवा पापयोनीत जन्माला आलेलेही समान पातळीवर आहेत. त्यावर ज्ञानदेव विवरण करत आहेत. भगवंतांची भक्ती हाच एक निकष आहे. भाव कोणताही असला तरी चालेल, पण विचार भगवंतांचाच हवा. त्यासाठी त्यांनी पशु योनीतील गजेंद्र, असुर योनीतील प्रल्हाद, शत्रुत्व करणारे कंस व शिशुपाल, कांतासक्तीनं प्रेम करणाऱ्या गोपी, वात्सल्य भक्तीने प्रेम करणारे वसुदेवादी, स्मरण भक्ती करणारे शुक, सनतकुमार, नारद व ध्रुव, सख्य भक्ती करणारे अक्रूरादी यादव अशी वेगवेगळ्या भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांची उदाहरणं दिली. आणि शेवटी सार सांगितलं की गोपींना विषय बुद्धीने, कंसाला भीतीनं, शिशुपालादिकांना शत्रुत्वाने भगवंतांची प्राप्ती झाली. तेव्हा
स्वामी 886 या अभंगचरणात सांगतात, प्रपंची विरक्ती किंवा माझी भक्ती, माझ्या ठाई प्रीती किंवा वैर, कोणत्याही मार्गे लागो माझा ध्यास, तरी लाभे त्यास सायुज्यता. म्हणून या माते पावावया पाही, उपायांची नाही वाण येथे.
सर्व मार्ग एका भगवंतापर्यंत जाऊन मिळतात. भक्ती, विषय वासना, वैराग्य अथवा वैर कोणत्याही मार्गाने भगवंतापर्यंत पोचता येतं. तेव्हा भगवंतापर्यंत जाण्यास मार्गांची वाण नाही.
पुढे 889व्या अभंगचरणापासून स्वामींनी याचा सार सांगितलं आहे. आणि कोणत्याही जातीत जन्मून करावे भजन किंवा वैर, परिभक्ती एक माझा चिगा व्हावे, वैरही करावे माझ्याशीच. कोणे मिशे जडो माझ्या ठाई वृत्ती, मद्रुपते होती निसंदेह.
कोणत्याही जातीत जन्म झालेला असू दे, भगवंतांची भक्ती करावी किंवा वेळप्रसंगी वैरही करावं, पण भक्ती किंवा वैर करायचे ते भगवंतांशीच करायचं. कोणताही भाव मनात बाळगून भगवत स्वरूप प्राप्त केले की कोणत्याही भक्ताचे मागील सर्व काही पापयोनीतील जन्म, दुराचरण या सर्व गोष्टी निष्फळ होऊन जातात. सर्व गोष्टींमध्ये मग बिंदुले पडते, पण त्या भावात तेवढी तीव्रता हवी, अनन्यता हवी असं सांगून मग भक्त पापयोनीत जन्माला आलेला असू दे, वैश्य, शूद्र अथवा स्त्री म्हणून जन्माला आलेले असू देत, भगवंतांची भक्ती केली तर ते भगवत स्वरूप प्राप्त करून घेतात असं म्हणून त्यांनी पुन्हा एकदा श्लोकाचा अनुवाद केला व पुढील श्लोकाशी आपली टीका जोडून घेतलेली आहे. पुढे भगवंत सांगत आहेत की भक्तीने पापयोनीतील जीव सुद्धा जर तरून जातात तर पुण्यशील ब्राह्मण व राजर्षी भक्तीने तरून जातील हे काय सांगायला हवं का? ज्ञानदेवाने भक्तिमार्ग हा सर्वांसाठी कसा खुला आहे त्याचं वर्णन केलं. पापयोनीतील जीव, नीचवर्णातील लोक, वैश्य, स्त्रिया या सर्वांना भक्तीचा अधिकार आहे. आपल्या भावबळाने ते परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतात असं सांगून भक्तीमधील समता त्यांनी दाखवून दिली.
भगवंतांनी 33व्या श्लोकात म्हटलं आहे की
भक्ती करणारे पापयोनीतील जीव, वैश्य, शूद्र, स्त्रिया या सर्वांचा भक्तीमुळे उद्धार होतो हे सांगितलं होतं. मग पुण्यशील ब्राह्मण व राजर्षी बनलेले क्षत्रिय भक्तीने आपला उद्धार करून घेतील यात नवल ते काय असं येथे म्हटलेलं आहे. श्लोकात पुण्याहा व भक्ताहा ही पदे ब्राह्मणाहा व राजर्षयः यांची विशेषण आहेत. तिथे सरसकट ब्राह्मण किंवा क्षत्रिय असं म्हटलेलं नाही. ब्राह्मण व क्षत्रिय या उच्च वर्णात जन्मलेले असून सुद्धा जे भक्ती करत नाहीत किंवा पुण्यशील नाहीत त्यांना भगवंतांची प्राप्ती कशी होऊ शकेल? चारही वर्णांमध्ये श्रेष्ठ असलेले ब्राह्मण व राजर्षी असा या चरणाचा चुकीचा अर्थ लावून भगवंतांना व पर्यायाने ज्ञानेश्वरांनाही पक्षपाती ठरवलं जातं, ते चुकीचं आहे. चारही वर्णांमध्ये श्रेष्ठ असलेले ब्राह्मण असा या चरणाचा अर्थ नसून ब्राह्मण वर्गामधील जे पुण्यशील व भक्त आहेत असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा भक्तीने सर्वांचाच उद्धार होणार आहे. तसेच येथे राजर्षी असे जे म्हटलेले आहे ते राजाला ऋषीप्रमाणे आचरण करणारा अशा अर्थाने लावलेले विशेषण आहे. वसिष्ठ आणि विश्वामित्र या दोन ऋषीतील वसिष्ठ हे ब्राह्मण होते तर विश्वामित्र हे क्षत्रिय नृप होते. वसिष्ठांना ब्रह्मर्षी म्हणतात. विश्वामित्र व वसिष्ठ यांचे कामधेनूवरून भांडण झालं आणि वसिष्ठांच्या ब्रह्मतेजाने विश्वामित्रांचा पराभव झाला. तेव्हा विश्वामित्रांनी खूप तप केलं व आधी राजर्षी ही पदवी प्राप्त केली आणि नंतर आणखी तप करून ब्रह्मर्षी ही पदवी मिळवली. तेव्हा राजर्षी म्हणजे सुद्धा तपाचरण केलेला क्षत्रिय असा अर्थ झाला. थोडक्यात येथे सरसकट सर्वच ब्राह्मण वा क्षत्रिय हे उच्च जातीत जन्माला आले म्हणून केवळ उच्च जातीच्या आधारावर मोक्षप्राप्ती करून घेऊ शकणार नाहीत.
पण त्यातील जे तपाचरण किंवा सत्कर्मे करणारे ब्राह्मण किंवा क्षत्रिय असतील ते भक्तीने मोक्ष प्राप्त करून घेऊ शकतील असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. परमेश्वराची भक्ती करण्याचं कारण काय ते भगवंतांनी श्लोकाच्या उत्तरार्धात स्पष्ट केलेले आहे. हा लोक अनित्य आहे. येथे जन्मलेला मृत्यू पावतो म्हणून हा लोक असुख म्हणजे सुखहीन आहे. अशा या मर्त्यलोकात आपल्या कर्मामुळे वारंवार जन्म घ्यावा लागतो. तेव्हा या जन्ममृत्यूच्या साखळीतून सुटका हवी असेल तर माझी भक्ती कर असं भगवंत अर्जुनाला व त्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच उपदेश देत आहे. ज्ञानदेवानी अशा विद्येने, तपाचरणाने व सत्कर्माने श्रेष्ठ असलेल्या ब्राह्मणांना वर्णांमधले छत्रचामर असं म्हटलेलं आहे. छत्रचामर म्हणजे छत्री व चौरी ही मानाची चिन्ह ही श्रेष्ठ राजा धारण करतो. सरसकट सर्वच क्षत्रिय छत्रचामर धारण करत नाहीत. आपल्या पराक्रमाने सर्वश्रेष्ठ बनलेला राजा जसे छत्र व चामर ही मानचिन्हे धारण करतो, तसे ब्राह्मणांमध्ये विद्या, तप व सत्कर्माने जे छत्र चामर धारण करणाऱ्या राजाप्रमाणे श्रेष्ठ असलेले ब्राह्मण आहेत ते सुद्धा भक्तीनं भगवत प्राप्ती करून घेतात. हे वेगळं सांगायला नकोच असा ज्ञानदेवांच्या बोलण्याचा भावार्थ आहे. असे हे ब्राह्मण श्रेष्ठ का आहेत? तर आपल्या तपाचरणामुळे स्वर्ग हा जणू काही देवाने त्यांना इनाम म्हणून दिलेली जमीनच आहे. कारण ते मंत्रविद्येचे माहेरघर आहेत. वेदातील मंत्र त्यांना मुखोद्गत आहेत. पुढच्या ओवीत ज्ञानदेवाने त्यांना तपोवतार असे विशेषण योजलेच आहे. ते जणू काही मूर्तिवंत तपच आहेत. म्हणूनच त्यांना पृथ्वीवरील देव अशी संज्ञा प्राप्त झालेली आहे. राजाला सुद्धा भूदेव म्हणण्याची पद्धत आहेच. आपल्या तपाचरणामुळेच त्यांचे जीवन तीर्थरूप झालेले आहे. तीर्थस्नानाने मनुष्य पवित्र होतो. त्याची पूर्वीची सर्व पापे जळून जातात. हा तीर्थाचा महिमा असतो, त्याचे ते सामर्थ्य असते. तसेच त्या तपाचरण करणाऱ्या ब्राह्मणालाही त्या तीर्थाप्रमाणेच सामर्थ्य प्राप्त झालेले असते. त्यांच्या सहवासात दुर्बुद्धी मनुष्य सुद्धा सुबुद्धी बनतो. असे तीर्थस्वरूप ब्राह्मण एखाद्या ठिकाणी असतात ते गाव सुद्धा तीर्थ बनते. आज केवळ संतांच्या वस्तीमुळे पावस, गोंदवलं, नृसिंहवाडी, गाणगापूर, कुरवपूर अशी अनेक गावे तीर्थक्षेत्रे म्हणून प्रसिद्ध झालेली आहेत. त्यामुळे असे तपाचरणे ब्राह्मण प्राप्त होणे हे जणू त्या तीर्थांचेच भाग्य आहे असं ज्ञानदेवांना वाटतं. पुढे त्यांनी तपाचरणी ब्राह्मणांवर एक उत्प्रेक्षा करून त्यांचे कार्य काय आहे ते सांगितलेले आहे. त्यांची आस्था म्हणजे धर्मावरील श्रद्धा हाच जणू काही ओलावा आहे आणि पुण्यकर्मे हे बीज आहे. धर्मश्रद्धेचा ओलावा मिळाला की हे बीज वाढू लागते व पुण्यकर्मांचा विस्तार होतो.
पुन्हा येथे धर्म म्हणजे केवळ हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असा संकुचित अर्थ नाही. धर्म म्हणजे न्याय, नीती, सदाचरण, कायदा अशा अर्थाच्या अनेक छटा या शब्दाला आहेत. म्हणजेच न्याय, नीती, सदाचरणाने वागणारा ब्राह्मण स्वतः पुण्यकर्मे करतोच, पण त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इतर लोकही पुण्यकर्मे आचरू लागतात. समाजाला सन्मार्गाला लावण्याचे मोठे सामाजिक कार्य असे लोक करत असतात. त्यांच्या सत्यसंकल्पांच्या सामर्थ्यानं जगामध्ये सत्य जिवंत राहते असं ज्ञानदेवांनी म्हटलेले आहे. सत्य बोलण्याचे वाचिक तप त्याने केलेलं असतं, त्यामुळे त्यांचे सत्य संकल्प सुद्धा सिद्धीस जातात असा त्या ब्राह्मणांचा महिमा आहे. त्यांचे अखंड यज्ञात राहणे असते, म्हणजे ते सतत पुण्यकर्मे करत असतात. ज्ञानदेवांनी त्या ब्राह्मणांना वेदांची वज्रांगी म्हणजे वेदांचे अभेद्य चिलखत अशी उपमा दिलेली आहे. राजा युद्धामध्ये चिलखत घालून जातो, त्यामुळे युद्धामध्ये शत्रुपक्षाने केलेले वार तो छातीवर सहज झेलू शकतो. ते चिलखत त्याचे संरक्षण करते. तसेच हे ब्राह्मण म्हणजे जणू वेदांचे चिलखत आहेत, त्यांच्यामुळे वेदांचे रक्षण झालेलं आहे. त्यांच्या दृष्टीरूपी मांडीवर कल्याणाची वाढ होते. त्यांनी दृष्टिक्षेप टाकला तरी ज्यांच्यावर दृष्टी पडेल त्याचे कल्याणच होते. आपल्या तपाचरणाने ब्राह्मण कसे श्रेष्ठ होतात त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत. त्यासाठी त्यांनी अशा काही ब्राह्मणांची उदाहरणे दिलेली आहेत.
पहिला उल्लेख आहे ब्राह्मणाच्या बोलण्यामुळे अग्नीला आयुष्य प्राप्त झाले त्या कथानकाचा.
श्वेतकी राजानं सतत 12 वर्ष यज्ञ केला. त्यात पडणाऱ्या अखंड तुपाच्या धारेने अग्नीला अग्निमांद्य जडलं, म्हणून अग्नी ब्रह्मदेवाकडे गेला. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले की अनेक औषधांनी युक्त असलेले खांडववन तू भक्षण केलेस तर तुझी ही अग्निमांद्याची म्हणजेच अपचनाची तक्रार दूर होईल. म्हणून अग्नी खांडववन जाळायचा प्रयत्न करत असे, पण त्यामध्ये तक्षक राहत होता. म्हणून त्याचे रक्षण करण्यासाठी अग्नी जेव्हा जेव्हा खांडववन जाळण्याचा प्रयत्न करी त्या त्यावेळी इंद्र जलधारा बरसून अग्नी विझवून टाकत असे. म्हणून अग्नी पुन्हा ब्रह्मदेवाकडे गेला. त्यावेळी ब्रह्मदेवानं सांगितलं की नर आणि नारायण जेव्हा कृष्णार्जुनांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतील तेव्हा ते तुला खांडववन जाळण्यास मदत करतील. तेव्हा अग्नी ब्राह्मणाचा वेश घेऊन कृष्णार्जुनांच्याकडे गेला होता. श्रीकृष्ण व अर्जुनाने त्याला खांडववन जाळण्यास मदत केली. ब्राह्मणाचा वेश घेऊन गेल्यामुळं श्रीकृष्णार्जुनाने त्याचं वचन मान्य केलं व प्रत्यक्ष इंद्राशी युद्ध केलं.
पुढे ब्राह्मणाच्या प्रेमाखातर समुद्राने अग्नीला आपल्या पोटात स्थान दिले या कथानकाचा उल्लेख आलेला आहे.
भृगुकुळातील ब्राह्मणांचा क्षत्रियांनी नाश आरंभला होता, म्हणून और्व या ब्राह्मण पुत्राचा क्रोध उफाळून आला. तेव्हा त्यांना सर्व लोकांवर विजय मिळवण्याचा निश्चय केला.
त्यासाठी त्यांनी तपस्या केली. तेव्हा त्याचे पितर त्याच्याजवळ येऊन म्हणाले की बेटा और्व, तू हे कृत्य करू नकोस. हा क्रोध तपस्याजनित तेज दूषित करणारा आहे, तेव्हा तू हा क्रोधच मारून टाक. त्यावेळी पितरांच्या सांगण्यावरून त्याने आपल्या क्रोधाला समुद्रात टाकलं आणि समुद्राचे पाणी आपल्या ज्वाळाने तो पीत असतानाही केवळ और्व या ब्राह्मणाच्या सांगण्यावरून समुद्राने त्याला आपल्या पोटात स्थान दिलेलं आहे व आपले पाणी त्याला भक्षण करण्यास दिलेले आहे. पुढे भगवंत सांगतात की एका ब्राह्मणाचा आदर करण्याकरता मी लक्ष्मीला दूर सारली. गळ्यातला कौस्तुभ काढून हातात घेतला व त्याच्या पायधुळी करता आपल्या छातीचा खळगा पुढे केला. कथानक असं आहे की भृगु ऋषी हे ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रांपैकी एक. ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर यामध्ये श्रेष्ठ देव कोणता आहे ठरवण्यासाठी भृगु ऋषी गेले. त्यांनी ब्रह्मदेव आणि शंकर यांना लाथ मारली. त्यांच्या या उद्धटपणाचा या दोघांनाही राग आला. परंतु विष्णूला लाथ मारली तर विष्णू रागावला नाहीच, उलट भृगु ऋषींच्या पायाला लागेल असं वाटून तो त्यांचे पाय चेपीत राहिला. अजूनही भृगु ऋषींनी छातीवर लाथ मारल्यामुळे झालेली जखम ते भूषण म्हणून मिरवीत असतात.
स्वामी 906 या अभंगचरणात सांगतात, भृगु ऋषींची ती पाऊलाची खूण वाहत अजून वक्षस्थळी.
का तर आपल्या षडगुणैश्वर्य भाग्यरूप समुद्राचे रक्षण होण्याकरता. त्यांचा राग हा और्व ब्राह्मणाप्रमाणे अग्निरूप धारण करतो असे त्यांच्या तपाचं सामर्थ्य आहे. तप करत असताना मनुष्याला भुलवण्यासाठी नाना सिद्धी त्याची पुढील वाट अडवून उभे असतात. और्व ब्राह्मणाप्रमाणेच महाभारतात कौशिक ऋषीची गोष्ट आलेली आहे. तपाचरणाने त्याला नुसत्या रागाने टाकलेल्या दृष्टिक्षेपाने सुद्धा समोरील वस्तू जाळून टाकण्याची सिद्धी प्राप्त झाली होती. त्या सिद्धीच्या योगाने त्याने झाडावरील एका बगळीला जाळून भस्मसात केलं. ही गोष्ट एका पतिसेवेत मग्न असलेल्या सच्छील पतिव्रतेला अंतर्ज्ञानानं कळली. पतीने त्या कौशिक ब्राह्मणाला व्याधाकडे उपदेश ग्रहण करण्याकरता पाठवलं. पशूंचे मांस विकण्याचा त्याचा परंपरागत व्यवसाय असून सुद्धा हा धर्मव्याध ते कर्म स्वधर्म म्हणून करत होता. त्यांनी त्या कौशिक ब्राह्मणाला संपूर्ण मोक्ष धर्माचं निरूपण केलं. कामक्रोधादी विकारांवर जय मिळवण्याकरता तप करायचं व पुन्हा तपाने सिद्धी प्राप्त झाल्यावर त्या क्रोधाचा दुसऱ्याचे अनिष्ट होण्यासाठी उपयोग केल्यास तपाची शक्ती क्षीण होते आणि त्याला पुन्हा प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे इथे ज्ञानदेवाने दिलेला दृष्टांत हा फक्त ब्राह्मण आपल्या तपसामर्थ्यानं सिद्धी मिळवतो एवढाच मर्यादित अर्थानं घ्यायचा आहे. तपामुळे अष्टमहासिद्धी त्याला प्राप्त झालेले असतात. असे सामर्थ्य ज्या ब्राह्मणाला प्राप्त झाले आहे त्याने जर भक्ती केली तर त्याला भगवंत प्राप्त होणारच, हे वेगळं सांगायला नको, असा एकूण ओव्यांचा भावार्थ आहे.
एकूण चार वर्णांमध्ये श्रेष्ठ ब्राह्मण असा अर्थ न घेता जे विद्येने, तपाचरणाने, स्वधर्म पालनाने जे ब्राह्मण वर्गामध्ये श्रेष्ठ झालेले आहेत अशा ब्राह्मणांनी किंवा राजर्षींनी भक्ती केली तर ते तरून जातील, यात काहीही संशय नाही असं ज्ञानदेवांना सांगायचं आहे. पुढे ज्ञानदेवाने अशा ब्राह्मण अथवा ऋषीवृत्तीने राहणाऱ्या क्षत्रियांना शेवटची गती म्हणजे भगवंतच आहेत
हे विविध दृष्टांतांनी स्पष्ट केलं आहे.
आता असे ब्राह्मण आणि राजर्षी भगवत प्राप्ती करून घेतीलच याविषयी त्यांनी काही दृष्टांत दिलेले आहेत. चंदनाचा गुणधर्म आहे की आपल्या सहवासात येईल त्याला सुगंधित करणं. चंदनाच्या शेजारी कडुलिंबाचं झाड असलं तरी तेही चंदनगंधाने सुगंधित होतात. मग चंदनाचे खोड कोणतं आणि कडुलिंबाचे खोड कोणतं ते कळत नाही. कडुलिंबाचे खोड उगाळले तरी सुगंधी चंदनच मिळतं व ते देवांच्या मस्तकावर लावलं जातं. आता कडुलिंबाला सुद्धा चंदनगंध येत असल्यामुळं देवांच्या मस्तकावर जागा मिळाली, मग चंदनाला मिळणार नाही का? चंदनाला पण देवाच्या मस्तकावर राहण्यास जागा मिळेल हे वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? दुसरा दृष्टांत आहे अमृत मंथनाचा. देव आणि दानवाने मिळून अमृत प्राप्तीकरता क्षीर समुद्राचं मंथन केलं. त्यावेळी प्रथम हालाहल विष बाहेर पडलं. सर्व सृष्टी त्यामुळे करपून जायची वेळ आली. त्यावेळी ते विष शंकरांनी प्राशन केलं. अर्थात त्यामुळे त्यांच्याही अंगाचा दाह होऊ लागला. म्हणून त्यांनी शीतलता प्राप्त होण्याकरता डोक्यावर चंद्र धारण केला. आता चंदन तर चंद्रापेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण ते जशी शीतलता प्रदान करते त्याचप्रमाणे सुगंधही प्रदान करते. चंद्राकडे एकच शीतलता प्रदान करण्याचा गुण आहे आणि तो सुद्धा सर्वांगी धारण करता येत नाही. चंदन मात्र सर्वांगावर धारण करता येतं. हा चंद्रापेक्षा चंदनाकडे असणारा आणखी एक महत्वाचा गुण. कमी गुण असणारा चंद्र सुद्धा शंकरांनी डोक्यावर धारण केला, मग त्यापेक्षा श्रेष्ठ जे चंदन त्याला शंकरांच्या सर्वांगावर जागा मिळणार नाही असं कसं होईल? तिसरा दृष्टांत आहे गंगेचा. रस्त्यावरील पाणी गंगेचा आश्रय करते आणि आपोआप समुद्राला जाऊन मिळतं. मग गंगेच्या आश्रयाने रस्त्यावरील पाणी जर समुद्राला मिळते तर गंगा नाही का समुद्राला मिळणार? त्या गंगेला जशी समुद्राशिवाय दुसरी गती नाही, त्याप्रमाणेच तपाचरणाने व सत्कर्माने श्रेष्ठ बनलेले ब्राह्मण आणि राजर्षी यांनाही भगवंत हीच शेवटची गती आहे, कारण ते भगवंताला शरण गेलेले असतात व एका भगवंतांच्या प्राप्तीचीच इच्छा मनात बाळगून असतात. तेव्हा त्यांना भगवंतांची प्राप्ती नक्की होणारच हे त्रिवार सत्य आहे. तेव्हा या सर्व विवेचनावरून लक्षात घ्यायची गोष्ट ही आहे की भक्ती हीच तारणारी आहे. विद्या, संपन्नता, वर्ण, जात, कुळ या सर्व गोष्टी भगवंताची प्राप्ती करून देण्यास असमर्थ आहेत. अनन्य भक्तीखेरीज भगवंतांची प्राप्ती अन्य कशानेही होत नाही.
श्रीकृष्णांनी श्लोकाच्या उत्तरार्धात भगवंतांची भक्ती करण्याचे कारण काय ते सांगताना म्हटलं आहे की हा मृत्यूलोक आहे व तो दुःखरूप आणि अनित्य आहे, तेव्हा शाश्वत सुखाची प्राप्ती होण्यासाठी भगवंतांचीच भक्ती केली पाहिजे.
त्याचं विवरण कसं केलेलं आहे ते आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.